नमस्कार सर्वांना, आज बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. हा आपला मेन फॅब्रिक आहे, याच्यावर डिझाईन आलेली आहे. संक्रांतीसाठी घेतलेल्या साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही हाईट बघू शकता, खूप छोटी याची आलेली आहे ब्लाऊज पीसची. मेन फॅब्रिकला मी थोडंसं साईडला ठेवते आणि हा अस्तर बघा, कॉटनचा अस्तर मी या ठिकाणी घेतलेला आहे. मीडियम साईजचा ब्लाऊज आहे, त्याची कटिंग आपण बघणार आहोत. हा मेजरमेंटचा ब्लाऊज आहे. मेजरमेंट मी ब्लाऊजवर घेऊनच तुमच्यासमोर ब्लाऊजची प्रॉपर जी कटिंग आहे फोर टक्सची ती कट म्हणजे कटोरी ब्लाऊज आहे हा मापाचा आणि त्याच्यावरून मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज कसं कट करायचं ते पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. सगळ्यात पहिले मेजरमेंट टाकण्यासाठी ब्लाऊजचा जो कमरेचा माप आहे तो घ्यायचा. त्यासाठी ही जी I button पट्टी असते इथे टेप लावायचा आणि पूर्ण कमरेचा मेजरमेंट घ्यायचा ब्लाऊजचा. या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचा कमरेपर्यंतचा मेजरमेंट बघा थर्टी वन आहे. तर याचा चौथा भाग आपल्याला करून घ्यायचा आहे. तर थर्टी वनचा जो चौथा भाग आहे तो येतो पावणे आठ इंच. या पद्धतीने जो आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि पावणे तीन इंचापर्यंत आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. आता जी ब्लाऊजची रेडी हाईट आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने इथे जो टक्स असतो तिथे व्यवस्थित ब्लाऊज पकडायचा. शोल्डरची जी शिलाई असते ती शिलाईजवळ टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण जो ब्लाऊजचा मेजरमेंट आहे साडे चौदावरती हा रेडी आलेला आहे. तुम्ही बघू शकता ही जी हाईट आहे सव्वा चौदापर्यंत तर आहेच आहे. सव्वा चौदा आहे तर एक इंच वाढवून म्हणजे सव्वा पंधरा आपल्याला ब्लाऊजची रेडी हाईट जी आहे ती घ्यायची आहे. तर बघा हा बंद भाग माझ्या साईडने आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कट करतो त्यावेळेसचा हा बंद भाग माझ्या साईडने मी ठेवलेला आहे बॅक पार्टसाठी. बघा सव्वा चौदा आहे तर सव्वा पंधरा म्हणजे एक इंच वाढवून आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. रेग्युलर ब्लाऊज आहे म्हणून साडेपाचचा शोल्डर आपण या ठिकाणी घेणार आहोत. साडेपाचचा शोल्डर घेतलेला आहे. आता शोल्डरची एक रेषा या ठिकाणी ड्रॉ करून घेऊ. साडेपाचचा जो शोल्डर आहे ती लाईन सरळ रेषा खाली ओढून घ्यायची आहे आणि सहा इंचावरती आपल्याला यासाठी आर्महोलचं मेजरमेंट घ्यायचं आहे. बघा सहा इंचावरती आपण ही तीच रेषा आहे जी आपण साडेपाच इंचाचं शोल्डर घेतलं तीच रेठे रेषा अशी खाली ओढून घेतली आणि त्याच्यावरती आपल्याला सहा इंचावरती शोल्डरचा सॉरी आर्महोलचं माप टाकून घ्यायचं आहे. याला तुम्ही आर्महोल म्हणा किंवा बरेच नावं असतात, मोंढा पण याला म्हणतात, मोंढा म्हणा किंवा आर्महोल म्हणा. याच्यानंतर आपल्याला चेस्टचं जे माप आहे ते टाकायचं आहे. चेस्टला हुकची जी साईड आहे त्या साईडनी आपल्याला इथपर्यंत जी ज्या ठिकाणी आपली स्लीव जोडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं आहे. जास्त ओढून धरायचं नाही, रिलॅक्समध्ये असं बघा पावणे नऊ इंचावरती चेस्ट फिटिंग आहे. पावणे नऊ इंचावरती आपण ही परफेक्ट जी फिटिंग आहे चेस्टची ती टाकून घेऊया. दीड ते पावणे दोन इंचापर्यंत, तुम्ही दोन इंचापर्यंत पण घेऊ शकता.
पण दीड दीड इंचापर्यंत जरी घेतली तरी पण ठीक आहे. आता ही रेषा या ठिकाणी सरळ जोडून घेऊ. या ठिकाणी आपल्याला आर्महोलचा शेप आहे तो द्यायचा आहे, तर सव्वा एक इंचावरती आपण आर्महोलचा शेप देऊन घेऊया. दीड इंचावरती अंत नाही द्यायचा, कारण की दीड इंचावर मग तो खूप जास्त होऊन जातो, जो की आपल्याला मोठे माप असतात त्यासाठी लागतो तसा. हे बघा, या पद्धतीने आपण आता ह्याला आर्महोलचा जो शेप आहे तो व्यवस्थित देऊन घेऊया या पद्धतीने. आता आपल्याला हा जो बॅक पार्ट आहे तो लगेच कट करून घ्यायचा आहे आणि या बॅक पार्टवरूनच आपण फ्रंट पार्टची कटिंग करणार आहोत, पण त्या अगोदर आपण स्लीव्हची कटिंग करणार आहोत. हा बॅक पार्ट साईडला काढून घ्यायचा आणि जी स्लीव्ज इथे उरलेला फॅब्रिक आहे तोच आपल्याला स्लीव्हच्या कटिंगसाठी या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता इथे खाली कधी पण अस्तरचं जे दुसरे टोक असतं हे कमी जास्त असतं, त्याच्यामुळे हे बघा कमी जास्त असतं, त्याच्यामुळे अर्धा इंचापर्यंत इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला स्लीव्हचं जे मेजरमेंट आहे ते टाकायचं आहे. आता हे बघा थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, ह्याला मी व्यवस्थित करून घेते आणि त्याच्यानंतर आपण स्लीव्हचं मेजरमेंट टाकायला सुरुवात करूया. या पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे फॅब्रिक या ठिकाणी. चेस्टचे जे मेजरमेंट आहे त्याच्यापेक्षा एक इंच आपल्याला कमी घ्यायचं आहे मोंढ्यासाठी. तर चला स्लीव्हची कटिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला दाखवते. हा जो मापाचा ब्लाऊज आहे याची स्लीव्ज एकदा मोजून घ्यायची की याची स्लीव्ज किती आहे, त्यानुसारच आपण स्लीव्हची कटिंग करणार आहोत. आता या ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे पावणे चार इंचापर्यंत स्लीव्ज रेडी येत आहे, तर एक इंच आपल्याला याच्यामध्ये वाढवून घ्यायचं या पद्धतीने. पावणे चार आहे तर पावणे पाच इंचावरती आपल्याला इथे एक रेषा ओढून घ्यायची आहे. इथे पण पावणे पाच इंचावरती एक रेषा आपण ओढून घेतली. आता इथे सरळ कप्पा करून घेऊया. आता बघा हा बरोबर एक इंच वाढवलेला आहे आपण, जी पण आपल्याला रेडी स्लीव्ज पाहिजे आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यावरती आपल्याला स्लीव्जची जी चेस्ट साईज आहे त्याच्यापेक्षा एक इंच कमी घ्यायचा आहे. पावणे नऊवरती आपली चेस्ट आहे तर पावणे आठवरती आपल्याला इथे एक निशाण आखून घ्यायचा आहे. पावणे आठवरती एक चौकोन आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता इथे आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. स्लीव्हची परफेक्ट कटिंग मी एक व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये शॉर्ट स्लीव्ज आणि फुल स्लीव्हची जी कटिंग आहे ती तुम्हाला लगेच कळेल, म्हणजे लगेच लक्षात येऊन जाईल. आता अडीच इंचावरती जे आहे आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही याला रेषेवरती म्हणजे इथे सरळ रेषा आखून पण वरती आकार देऊन घेऊ शकता किंवा या पद्धतीने या पद्धतीने सरळ पण तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. त्याच्यानंतर हे बघा अशी सरळ रेषा आखून हा आपला हा आपला आतला आकार झाला, हा आपला बाहेरचा आकार झाला. आता दंडघेर आहे तो सहा इंचावरती आहे आणि दीड इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेऊया. चौकोनाच्या बाहेर आपल्याला दोन इंच इथे पण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. पूर्ण स्लीवची कटिंग आपली रेडी आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. मी माझ्या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे. या पद्धतीने डबल फोल्ड जो कपडा आहे तो माझ्या साईडने आहे आणि लगेच आपण स्लीवची कटिंग करून घेऊया. अस्तर घेताना कधी पण त्याला प्रेस केलेलं व्यवस्थित पाहिजे. इथे मधोमध कट देऊन घ्यायचा. आता हा जो आपण लाईन ड्रॉ केलेली आहे हा आपला मधला जो शेप असतो ज्याला तुम्ही फिश कट पण म्हणता तो प्रॉपर इथे रेडी आहे. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा वेगळा शेप याला द्यायची गरज नाही. बघा प्रॉपर जो आतल्या बाहीचा आकार असतो आपला तो या ठिकाणी रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता फ्रंट पार्टची कटिंग करून घेऊया, नाहीतर व्हिडिओ अजून खूप लॉंग होऊन जाईल त्याच्यामुळे. आता बघा हा जो उरलेला फॅब्रिक आहे मी जशाच तसा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती आपण हा जो कट केलेला बॅक पार्ट आहे तो ठेवून ठेवून घेणार आहोत आणि जशाच तसा याच्यावरती पार्ट हा आखून घेणार आहोत. या पद्धतीने जसा आहे तसा सेम याच्यावरती आपण हे आखून घेणार आहोत. बॅक पार्ट जो आहे तो आपण इथे जशाच तसा आखून घेतलेला आहे. हा आता मी बाजूला काढून घेते. आता बघा ह्याच्यावरती सगळ्यात पहिले आपल्याला आर्महोलचा शेप व्यवस्थित करून घ्यायचा आहे. म्हणजे फ्रंट पार्ट आपण काढत आहोत तर फ्रंट पार्टला आपण अर्धा इंच याच्यामध्ये असा शेप देत असतो. त्याच्यानंतर लगेच गळा पण टाकून घेऊया. सहा इंचावरती आपल्याला रेडी पाहिजे आहे. आता बघा या ठिकाणी सव्वा दोन इंचावरती आपलं मी गळ्याची रुंदी घेत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. सहा इंचावरती गळ्याची खोली आहे. इथे अडीच इंचावरती आपण गळा रुंदी घेऊया. या ठिकाणी एक चौकोन बनवून घेऊ जेणेकरून आपल्याला गळ्याचा शेप द्यायला इझी होईल. इथे तुम्ही पाहिजे तो शेप देऊ शकता. मी गोल शेप या ठिकाणी देऊन घेणार आहे. बघा ह्याच्यासाठी आपल्याला एक इंच खाली फॅब्रिक लागतो, एक इंच हा आहे. बघू शकता तुम्ही बॅक पार्टपेक्षा इथे एक इंच हा मी शिल्लक घेतलेला आहे कपडा. या पद्धतीने एक इंच हे खाली आहे क्रॉसपट्टीसाठी. आता बघा क्रॉसपट्टी ह्याच्यामध्ये खूप मोठी आहे पण मी एवढी मोठी क्रॉसपट्टी घेणार नाही. रेडी जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. रेडी मला तीन पाहिजे तर मी इथे तीन वरती आणि या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच वरती एक निशाण केलं आहे. याच्यावरती आपण आता एक क्रॉस निशाण आखून घेऊ आणि ही जी खाली एक इंच आहे ही आपल्याला प्रॉपर इथपर्यंत क्रॉसपट्टी घ्यायची आहे, कारण की खालच्या साईडला जे आहे इथे आपल्याला शिलाई मार्जिन लागतो क्रॉसपट्टी जोडायला, त्यामुळे फक्त ही क्रॉसपट्टी तिचं नाव जे आहे त्या पद्धतीने ही पट्टी थोडीशी क्रॉस यायला पाहिजे, म्हणून या पद्धतीने आपण इथे सरळ रेषा ओढून घ्यायची. आता चला पटकन फास्टमध्ये टक्स सांगते. इथून चार इंचावरती आपल्याला एक टक्स घ्यायचा आहे, त्याच्यावरती लगेच सव्वा दोन इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
व्हिडिओ फास्ट होत असेल तर तुम्ही थोडंसं मागे घेऊन बघू शकता. बघा इथून चार इंच, इथून सव्वा दोन इंच आणि चारही साईडला आपल्याला याच्या आसपास अशा तीन लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहे. याला कुठलंही मेजरमेंट तुम्हाला घ्यायची गरज नाही या पद्धतीने. बघा याच्या सरळ सरळ इथे आणि याच्या थोडंसं याचा जो मध्यम भाग आहे त्याच्या एखाद इंच खालीपर्यंत आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल नाही तर याला पण तुम्ही एक दीड इंचापर्यंत मेजरमेंट घेऊ शकता, पण अशी काही गरज नाही आहे. तुम्ही रँडमली जरी फोर टकचे टक्स घेतले तरी ब्लाऊज खूप छान बसतो. फक्त ब्लाऊज कटिंग करताना लक्षात ठेवायचं, इथे जो मार्जिन लागणार आहे ते तुम्हाला इथे वाढवून घ्यायचं आहे. इथे एक अर्धा इंचापर्यंत आपण मध्ये दाबणार आहे कपडा आणि इथे एक इंच, तर आपल्याला इथे एक इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा ब्लाऊजची परफेक्ट आणि प्रॉपर ब्लाऊज कटिंग आपली रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता याची प्रॉपर कटिंग आपण ब्लाऊज कट करून घेणार आहे. लगेच मी ह्याला कट करून तुम्हाला दाखवते या पद्धतीने. हे असे. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा मी गळा हा लगेच कट करून दाखवते. चारही ब्लाऊजचे जे टक्स आहे फोर टक्सचे ते रेडी आहे. फोर टक्स ब्लाऊज आपला या ठिकाणी रेडी आहे. तुम्हाला माझी सिंपल पद्धत कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.